आज आपण आलेलो आहोत हिंजवडीमध्ये फेज 1मध्ये रॅडिसन ब्ल्यू हॉटेलमध्ये इंटरव्ह्यूला झायडसच्या. सिकंदराबादवरून पुणे जंक्शनपर्यंत आलेलो आणि आता ह्या हॉटेलला आम्ही इंटरव्ह्यू दिलेला आहे. आम्ही इंटरव्ह्यूच्या उद्देशानं आलेलो नव्हतो, प्रिपरेशन पण केलेलं नव्हतं एवढं, त्यामुळे दिला असंच द्यायचा म्हणून इंटरव्ह्यू. तर पाहू शकता अशा प्रकारे हे हॉटेलचं एंट्रन्स आहे. तर महत्त्वाचं म्हणजे निसर्गरम्य वातावरण आहे इथं.
तर मित्रांनो, आता आपण जिथे इंटरव्ह्यू चालू आहेत तिथं बसलेलो आहोत आणि ही सर्वजण आलेले उमेदवार इंटरव्ह्यूसाठी प्रत्येकजण आपापल्यामध्ये व्यस्त आहेत, मोबाईलमध्ये काही बघण्यात.
ह्या सिमेंटच्या जंगलामध्ये थोडंसं हिरवळ बघायला भेटली, भारी वाटलं. शांत वातावरण, इथं कोणीसुद्धा नाही आहे. इकडं लिफ्ट आहेत दोन आणि आता आपण लिफ्टनं खाली जाणार आहोत. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण आता खाली चाललेलो आहोत. बाय बाय करण्याची वेळ आलेली आहे. रॅडिसन ब्ल्यू हीच ती ॲडव्हर्टाइजमेंट जी आम्ही पाहून आलेलो होतो, ते इथं डिस्प्ले होत आहे. झायडसची फोटोग्राफीची तयारी चालू आहे, फोटोसाठी पोज देण्याचं चालू आहे.
आपण जे हे दृश्य पाहतात हे दृश्य आहे पुणेमधील कात्रजमध्ये असणाऱ्या प्राणी संग्रहालयामधील. तर त्या ठिकाणी शेवटचा जो पॉईंट आहे त्या पॉईंटवर सिंह आहे. तर त्याला पाहण्यासाठी गर्दी खूप जमलेली होती आणि त्या सिंहाला शिट्ट्या मारून आवाज देऊन वेगवेगळे आवाज काढून त्याला त्रास देत होते.